Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Pooja Khedkar हे प्रकरण दिवसेंदिवस आणखीनच गुंतागुंतीचं होत चाललंय. रोजच या प्रकरणामध्ये काही नवीन खुलासे येत आहेत. रोजच पूजा खेडकर आणि त्यासोबतच तिच्या कुटुंबियांचे काही नवीन बनावही उघड होत आहेत. आता पुन्हा आणखी एक गोष्ट समोर आलेली आहे. पूजा खेडकरला तेवीस तारखेपर्यंत मसुरी अकॅडमीमध्ये पोहोचायचं होतं किंवा तिथे हजर राहायचं होतं. मसुरी अकॅडमीनं त्या संदर्भातली नोटीसही जारी केलेली होती आणि तिथला तिला तेवीस जुलैपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये मसुरीला दाखल होणं, हजर राहणं हे बंधनकारक होतं. मात्र तेवीस तारीख काल उलटून गेलेली आहे. काल तेवीस तारीख होती, आज चोवीस तारीख आहे. मात्र पूजा खेडकर अद्याप मसुरीला पोहोचल्याच नाहीयेत. आणि त्यानंतर पूजा खेडकरांनी आणखीन एक नवीन चाल खेळलेली आहे, ती म्हणजे आता हजर राहण्याचं टाळण्यासाठी पूजा खेडकरांनी थेट सुट्टीसाठी अर्ज केल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आता पूजा खेडकरांची ही चाल यशस्वी होणार का, कारवाईपासून त्यांना वाचता येणार का, हे बघावं लागणार आहे. दुसरीकडे आता मसुरी अकॅडमी या संदर्भात पुढचं पाऊल उचलू शकते, कारण मसुरी अकॅडमी आता पूजाला दुसरी नोटीस पाठवण्याच्या विचारामध्ये आहे. त्यामुळे पूजा खेडकरला आता हजर राहण्यासाठी पुढची दुसरी नोटीसही पाठवण्यात येणार आहे. पूजा खेडकरचं जे काही प्रशिक्षण होतं ते स्थगित करण्याचा महत्त्वाचा निर्णय मसुरी अकॅडमीनं घेतलेला होता आणि त्यानंतर त्यांनी तत्काळ पूजा खेडकरला मसुरीला बोलून घेतलेलं होतं. मात्र असं असून देखील अकॅडमीनं स्वतः इतकी मोठी नोटीस पाठवून देखील पूजा खेडकर या मसुरीला दाखल झाल्याच नाही, त्या अद्यापही पोहोचलेल्या नाही. त्यामुळे प्रश्न हाच उपस्थित होतोय की पूजा खेडकर नेमक्या आहेत कुठे? आता हा प्रश्न उपस्थित होण्यामागची काही कारण आहेत. परवा पूजा खेडकर या वाशिममधून निघालेल्या होत्या दोन दिवसांपूर्वी. त्या वाशिममधून समृद्धी महामार्गानं पुण्याच्या दिशेने निघाल्यात असं सांगितलं जात होतं, मात्र प्रत्यक्षात त्या पुण्याला पोहोचल्यात नाही. पूजा खेडकर यामध्ये कुठे गेल्या का, ते दुसऱ्या कुठल्या मार्गाने दुसऱ्या कुठल्या राज्यामध्ये निघून गेल्या, या संदर्भात कुठलीही माहिती नाहीये. कारण पुणे पोलिसांकडे पूजा खेडकरनं दोन दिवसामध्ये दाखल होण्याची गरज होती, कारण वीस तारखेपर्यंत पुणे पोलिसांना चौकशीसाठी पूजा खेडकर यांना बोलवलेलं होतं. मात्र पूजा खेडकर या पुण्याला पोहोचल्या नाहीत. पुणे पोलिसांनी अनेकदा पूजा खेडकरांशी संपर्क साधला, मात्र त्यांनी फोन उचलला नाही, त्यांचा व्हॉट्सअपही बंद असल्याचं कळतंय. त्यामुळे पूजा खेडकर या कुठे गायब झाल्या हे दोन दिवसांपासून कळू शकलेलं नाहीये. दोन दिवस पूजा खेडकर या ट्रेसच होत नाहीये, त्यांचा फोन लागत नाहीये, त्यांचा व्हॉट्सअप नंबरही बंद येतोय, व्हॉट्सअपवरही त्या लाईव्ह दिसत नाहीयेत किंवा व्हॉट्सअपवरही ते त्या दिसत नाही. त्यामुळे pooja khedkar यांचा संपर्क होत नसल्यामुळे त्या गायब कशा झाल्या? दोन दिवसांपासून त्या नेमक्या कुठे आहेत? त्या वाशिमपासून निघाल्या, मात्र त्या पुण्याला पोहोचल्या की नाही? पुण्यामध्ये त्या आहेत का? पुण्यामधून त्या मसुरीच्या दिशेने गेल्या होत्या की नाही? मध्ये त्या कुठे गायब झाल्या? त्यासोबतच मनोरमा खेडकर या सध्या कोठडीमध्ये आहेत. दुसरीकडे pooja khedkar यांचे वडील दिलीप खेडकर हे देखील कुठे आहेत हे माहिती नाही. त्यामुळे संपूर्ण कुटुंबीय आता पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेला आहे. या संपूर्ण कुटुंबाच्या एकूणच विषयीचं गूढ आता वाढताना दिसतंय. pooja khedkar कुठे आहेत, दिलीप खेडकर कुठे आहेत, त्यांनी नेमके एक I A S पद मिळवण्यासाठी कुठला बनाव रचलेला होता, या गोष्टींचे नवनवीन खुलासे रोज होत आहेत. आता आणखी एक नवीन खुलासा झालाय, तो देखील तुम्हाला सांगितला पाहिजे, कारण खूप महत्त्वाचा खुलासा आहे. तो म्हणजे pooja khedkar यांना I A S बनवण्यासाठी तिच्या आई वडिलांनी घटस्फोटाचाही बनाव रचलेला होता, अशी गोष्ट आता समोर येते. अर्थात या संदर्भात शिक्कामोर्तब झालेले नाहीये, मात्र असा संशय व्यक्त केला जातोय की आता pooja khedkar हिची आई मनोरमा खेडकर आणि वडील दिलीप खेडकर यांनी घटस्फोटाचा बनाव रचलेला होता. एकूण उत्पन्न हे कमी दाखवण्यासाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसाठी हा बनाव रचल्याचंही सांगितलं जात आहे. कारण मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर यांचा काही वर्षांपूर्वीच घटस्फोट झाला आहे असं पूजानं U P S C ला दिलेल्या प्रमाणपत्र किंवा जे काही तिथे पुरावे द्यावे लागतात त्यामध्ये दिसतंय. मात्र दुसरीकडे लोकसभा निवडणूक दिलीप खेडकर यांनी लढवलेली होती आणि त्यावेळी त्यांनी जे काही ॲफिडेव्हिट सादर केलेलं आहे त्यामध्ये मनोरमा खेडकर या त्यांच्या पत्नी दिसतात आणि संपत्ती देखील दोघांमध्ये विभागलेली दिसते. त्यामुळे आता आधी घटस्फोट आणि आता त्या पत्नी आहेत असं कसं होऊ शकतं? त्यामुळे घटस्फोटही बनाव आहे का या गोष्टीचा संशय बळावलेला आहे. त्यामुळे pooja khedkar या संपूर्ण प्रकरणाचं गूढ वाढताना दिसतंय. आणखी एक गोष्ट ती म्हणजे दिव्यांग सर्टिफिकेट पूजा खेडकरनं जे मिळवलेलं होतं ते प्रमाणपत्रासंदर्भातही चौकशी करण्यात येते आहे. मात्र वाय सी एमचे जे डीन आहेत त्यांनी या सगळ्या संदर्भातली स्पष्टता दिलेली आहे. कारण वाय सी एम रुग्णालयानं सात टक्के दिव्यांग प्रमाणपत्र pooja khedkar यांना दिलेलं होतं. आता हेच प्रमाणपत्र U P S C ला सादर करण्यात आलं आणि त्याच्या आधारावर pooja khedkar या I S झालेल्या आहेत. मात्र असं असताना आता त्याच्यावरच आक्षेप घेण्यात आलेला आहे. मात्र वाय सी एम रुग्णालयानं या सगळ्या संदर्भात डॉक्टरांना क्लीन चिट दिली आहे. ज्या डॉक्टरांनी pooja khedkar यांची तपासणी केलेली आहे त्यांना हे प्रमाणपत्र दिलेलं आहे. असं सांगितलं जातं की एक बोगस रेशनिंग कार्डद्वारे pooja khedkar यांनी हे प्रमाणपत्र बोलवलेलं होतं किंवा मिळवलेलं होतं. आता या सगळ्या संदर्भात वाय सी एम रुग्णालयानं त्या डॉक्टरांना आणि त्यांनी जे काही प्रमाणपत्र दिलेलं होतं या सगळ्या गोष्टींना क्लीन चिट दिलेली आहे. यामध्ये कुठलीही हेराफेरी झालेली नाहीये असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.